फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा आपलं एकदा स्वागत आहे. आज आपण रव्याचे पापड बनवणार आहोत, ते पण मसालेदार टेस्टी अशी क्रिस्पी पापड आपण बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता इतके छान असे आपले हे पापड तयार झाले आणि ते पण दहा मिनिटात एकटी बाई आरामात करू शकते. एक वाटी रव्यापासून आपण भरपूर असे पापड बनवू शकतो आणि ती एकटी बाई कोणाची मदत न घेता कोणी बनवू शकतं. तर असे मस्त आपले हे रव्याचे पापड तयार होतात, ते पण सावलीत सुकवून तयार होतात. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि वाळलेले जे आपले मिरची असतात लाल, तर त्या कुस्करून घेतलेल्या, म्हणजेच खुडी मिरची घेतली, कसुरी मेथी घेतली, पापडखार मीठ घेतले आणि जिरे घेतलेले. तर हे मसाले टाकल्यामुळे पण आपल्या पापडांची चव एकदम वाढणार आहे आणि असे टेस्टी आपले हे पापड तयार होणार आहे. तर आपल्याला त्याच्यासाठी अगोदर कुकर घ्याय घेतला आहे मी, जाडबुडाचा कुकर किंवा तुम्ही पातेलंही घेऊ शकता जाडबुडाचं. त्याच्यात आपल्याला एक वाटी रव्यासाठी कमीत कमी सात वाट्या आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर पूर्ण मोजून जी वाटी ज्या वाटीच्या प्रमाणात तुम्ही रवा घ्याल तर त्याच वाटीने आपल्याला कोणतंही भांडं तुम्ही घेऊ शकता. वाटीच्या ऐवजी पातेलं वगैरे तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचं असेल तर त्याच प्रमाणात तुम्ही ज्या भांड्याने रवा मोजाल त्याच भांड्याने तुम्ही पाणी मोजून घ्यायचे. तर असं एक वाटी सात पाणी घ्यायचं आहे, म्हणजे एक वाटी रव्याला सात वाट्या आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आणि ते पाणी मग आपल्याला त्या पाण्यात आपल्याला उकळी यायच्या अगोदरच आपल्याला जिरे, पापडखार होता एक वाटी रव्याला मी अर्धा चमचा पापडखार, अर्धा चमचा मीठ आणि अर्धी चमचा खुडी मिरची टाकलेली, ती मिक्स करून घ्यायची, जिरे टाकून घ्यायचे आणि नंतर मग तो रवा हळूहळू टाकत आपल्याला पाणी उकळायच्या अगोदरच रवा टाकून घ्यायचा आहे, म्हणजे तो पाण्यात चांगला मिक्स होईल. तुम्ही जर गरम पाण्यात टाकला तर मग त्याच्या गठुळ्या तयार होतील. मग एका हाताने आपल्याला रवा टाकायचा आहे आणि एका हाताने आपल्याला मिक्स करायचं आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असा मिक्स करून घ्यायचं आहे आणि तो रवा म्हणजे पाण्याला उकळी यायच्या अगोदरच टाकायचा आहे. नंतर तुम्ही जर गरम पाण्यात जर रवा टाकला तर मग त्याच्या तुमच्या गठुळ्या तयार होतील. मग त्याच्याने थंड पाण्यातच टाकून घ्यायचं आहे आणि गॅस कमी ठेवायचा आहे आणि मग सुरुवात करायची टाकायला आणि कंटिन्यू असं हलवत राहायचं. आता तुम्ही बघू शकता पूर्ण मिक्स झालेलं आहे आणि आपलं जे बॅटर आहे रव्याचं ते पूर्ण घट्ट झालेलं आहे. त्याला बघू शकता तुम्ही असे बुडबुडे येत आहे. ज्या पद्धतीने आपण पिठलं वगैरे शिजवतो त्या पद्धतीने असे त्याला बुडबुडे आलेले चांगले. आता कुकरचं झाकण लावून देऊ आणि कमीत कमी आपल्याला दहा मिनटं त्याला वाफ येऊ द्यायची चांगली. तर शिट्टी काढायची नाही आहे, तर वाफ येऊ द्यायची, गॅस कमी करून द्यायचा आहे आणि वाफ येऊ द्यायची. मग आता दहा मिनटानंतर तुम्ही बघू शकता त्याची आपल्याला वाफ काढून घ्यायची. आता दहा मिनटं आपल्याला ह्या गॅसवर ठेवलेला आहे, गॅस कमी करून द्यायचा आहे आणि मग कुकर आपला बारीक गॅसवर होऊ द्यायचा आहे. आणि दहा मिनटानंतर मग त्याची हवा काढून मग तुम्ही बघू शकता तर हे आपलं रव्याचं बॅटर आहे ते पूर्ण शिजलेलं आहे आणि एकदम असं घट्ट तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा अशा पद्धतीने हे एकदम घट्ट झालेलं. त्याच्यात कसुरी मेथी टाकून घेतलेली मी. आणि मग नंतर आता एक प्लास्टिकचा कागद घ्यायचा आहे.
तर त्याला तेल आणि पाणी लावून घ्यायचे, कपड्याने असं पुसून घ्यायचं तेल पाणी लावून. मग अशा पद्धतीने पळीने आपल्याला ते पापड असे पसरवून घ्यायचे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, व्हिडिओ दाखवते. तर अशा पद्धतीने जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही असे पापड आपल्याला पसरून घ्यायचे. तर हळूहळू पसरून जेवढं गरम गरम राहतं त्याच वेळेस पसरायचे, नंतर मग जसं थंड होईल ते बॅटर तर तसं ते घट्ट होत जातं. त्याच्याने पटापट आपल्याला हे पसरवून घ्यायचे, कारण थंड झाल्यावर मग ते सगळं मिश्रण घट्ट होणार आहे. तर आपल्याला पातळ असे मीडियम म्हणजे जास्त जाड नाही जास्त पातळ नाही असे आपल्याला हे पापड चमच्याने पसरून घ्यायचे. आणि हे सावलीतही तुम्ही करू शकतात, उन्हातही काही गरज नाही, पंख्याखाली वाळू शकतात. आणि मग पंख्याखाली एक दिवस ठेवून दुसऱ्या दिवशी तुम्ही उन्हात हे पापड वाळवू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सगळे पापड तयार करून घ्यायचे. थोडं थोडं बॅटर टाकून मग असे पळीने पसरून घ्यायचे, चमच्याने पसरून घ्यायचे. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि ही जर रेसिपी आवडत असेल तर शेअर नक्की करा. आता बघू शकता तुम्ही आपली ही पापड तयार झालेली, पूर्ण असे टाकून झालेले. तर हे वाळू द्यायचे, घरातही पंख्याखाली आरामात वाळून जातात. मग दुसऱ्या दिवशी आपल्याला त्याला ऊन दाखवायचे. आता हे बघू शकता माझे जवळजवळ एक वाटी रव्यामध्ये जवळजवळ प दहा ते पंधरा पापड तयार झालेले. हे मी चांगले कडकडीत उन्हात दुसऱ्या दिवशी वाळवून घेतलेले. तर एक दिवस पूर्ण असे वाळवून म्हणजे असेच असे ठेवून दिलेले, म्हणजे उन्हात जायची गरज नाही, तुम्ही सावलीतही वाळवू शकता ते. पण मग दुसऱ्या दिवशी थोडंसं ऊन दाखवून घेतलेले मी त्यांना. तर आता आपण तुम्हाला मी हे पापड तळून दाखवते. तर बघू शकता तुम्ही गरम तेलात टाकल्याबरोबर हे पापड आपला इतका फुलतो आणि खायला पण हे खूप टेस्टी लागतात फ्रेंड्स. तर नक्की तुम्हाला जर रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि पापडाची ही रेसिपी कशी वाटली तर नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये कळवा. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.